नमस्कार मंडळी, मी आहे Manohar kalamkar आणि माझी पत्नी मोहीनी कलमकर. आज आम्ही तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. पण तत्पूर्वी तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, कोकणातली जी भाजी असते, जंगलामध्ये किंवा आपल्या घराच्या शेजारी भाजी भेटते, ते वेगवेगळ्या प्रकारची भेटते. तर आज अशीच एक भाजी, तिला आपण तेरी बोलतो, आम्ही कोकणी लोक तेरी बोलतो तिला. तर ती तेरी, तर काही लोक तिला आळू बोलतात, पण आम्ही कोकणी लोक तिला तेरी बोलतो. तर चला कोणती तेरी आहे ती आपण बघूया. तर मंडळी ही बघा, ही अशा टाईपची बघा, अशा टाईपची ती तेरी असते. ही अशी पानं असतात. आणि ही तिची देठं. तर ही तेरीची देठं आहेत आणि ही देठं आहे ना आपल्याला पहिले सोलून घ्यायची असतात, समजलं. ही तेरी आहे ना एकदम पातळ अशी ग्रेव्ही टाईपची बनवायची असते. त्यासाठी हे जी देठं आहेत ह्या देठांना पहिले सोलून घ्यायची असते. ते कशी सोलायची असते ते बघा. ही अशी सोलून घ्यायची, कारण सोलल्यानंतर आहे ना पूर्ण सोलून घेतल्यानंतर ते चांगली विरघळणार, ग्रेव्ही होणार. नाहीतर ही जर का साल वरची काढली नाही तर हे तेरी अशीच राहणार, कडक, शिजणार नाही बराबर. तर ही अशी साल काढून घ्यायची असते. हे बघा, ही अशी संपूर्ण हे देठे आहेत ना संपूर्ण सोलून घ्यायचे. त्याच्यानंतर ही अशी आपण कापून घेऊया. आता ही कापायची कशी ती बघा. ती कापण्याची एक विशिष्ट पद्धत आहे, ती पहिली आपण बघून घेऊया. ही अशी 10-12 पानं तेरीची एकत्र करायची आणि हे जे दांडे आहेत ते जे देठे आहेत बुंद्याकडचे ते असे आतमध्ये ठेवून पूर्ण रोल करून घ्यायचा. असा पूर्ण रोल करून घ्यायचा.
आणि बरोबर मधोमध असे कापायचे, दोन भाग करायचे. हा बघा, मध्ये देठे आहेत आणि चारी बाजूला त्याच्या हिरवी पानं आहेत तेरीची. आता ही अशी बारीक एकदम कापत राहायचं, अशी बारीक कापून घेतली ना की शिजायला एकदम सोपी जाते. तर मंडळी ही आपण अशी सगळी कापून घेऊया पहिली, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर दाखवू. पहिले अशी बारीक कापून घेऊया. तर मंडळी ही संपूर्ण कापून झाल्यानंतर पूर्ण धुवून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, एकदम स्वच्छ पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कुठला तरी एक कडधान्य टाकायचा. काही लोकं पावटे टाकतात, काही लोकं शेंगदाणे टाकतात, तर काही चण्याची डाळ टाकतात. तर आम्ही याच्यामध्ये वापर शेंगदाण्यांचा करणार आहोत, पावट्यांचा वापर करणार नाही. पावट्यामध्ये सुद्धा अतिशय रुचकर आणि चविष्ट होते तेरी. आणि मित्रांनो ही भाजी आहे ना, ही अतिशय पौष्टिक, म्हणजे लहान मुलांपासून ते अगदी 80-90 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. ह्याच्यामध्ये खनिज खूप आहेत, पोषक द्रव्य खूप आहेत. तुमच्या शरीराला जे जे गोष्टी लागतात, जे जे खनिजं लागतात ते ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे खनिजे ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतात. आणि ह्याच्याने तुमची हाडंसुद्धा अतिशय मजबूत होतात. म्हणून कोकणातल्या लोकांची बघा हाडं इतके मजबूत असतात, कारण ते नॅचरली आणि औषधी विरहित, औषधं कुठल्याही भाजीवरती मारत नाही, शुद्ध आणि सात्विक भाजी खातात. त्याच्यामुळे त्यांची शरीरयष्टी ही जरी बारीक दिसली तरी ते निरोगी असतात, कारण त्यांचं खाणं हा प्युअर असतं. तर मंडळी आपली तेरी संपूर्ण कापून झालेली आहे. आता हिला आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर मंडळी ही आपल्याला कापलेली तेरी आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हा बघा कसा हिरवा पाणी त्यातून बाहेर आला, थोडासा लालसर पण आला, कारण गावची आहे, गावची थोडीशी माती आहे ना त्याच्यामध्ये येते ना, त्याच्यामुळे हे साफ करावं लागतं. तर पुन्हा एकदा आपण स्वच्छ धुवून घेऊया.
बघा पहिल्यापेक्षा आताचा पाणी जरा व्यवस्थित आलं आहे बाहेर, म्हणजे आपली भाजी संपूर्ण तेरी आता चांगली धुतली गेली. आता आपण तिला टोपामध्ये काढून घेऊया आणि ह्या टोपामध्येच आपल्याला शिजवायची आहे, तिला उकळवून घ्यायची आहे. आणि बारीक शिजल्यानंतर तिला आपण रेंदून तिला बारीक तिचा ग्रेव्ही करायचा तयार. तर मंडळी ह्याच्यामध्ये थोडं आपलं एक तांब्या पाणी टाकायचं आहे. तेरी व्यवस्थित शिजण्यासाठी पाण्याचा वापर थोडासा करायचा असतो. 1 किंवा 2 तांबे तुम्ही टाकू शकता. आम्ही सुद्धा आता 2 तांबे टाकतोय. ते तुमच्यावरती अवलंबून आहे, तुम्ही तेरी किती घेतले शिजवायला त्याच्यावर सगळं अवलंबून असतं की किती पाणी टाकायचं. गॅस पेटवून आता तिच्यावर आपण ठेवूया. ही आपली तेरी आता शिजत ठेवलेली आहे आणि त्याच्याबरोबर शेंगदाणे पण आपल्याला उकडवून घ्यायचे, त्याच्यासोबतच टाकायचे, म्हणजे दोन्ही एकदम शिजतील. तर मंडळी आपण मीठ थोडासा अगोदर टाकतोय, कारण ते लवकर शिजण्यासाठी ह्या मीठ टाकायचा असतो. जास्त नाही, थोडासा टाकायचा. नंतर फोडणी देताना आपल्याला थोडासा मीठ टाकावं लागणार आहे चवीनुसार, पण त्याचासुद्धा थोडासा वापर करायचा आहे. आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण टाकायची आहे. 2 हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, हे बघा, म्हणजे थोडासा तिखटपणा वाढतो ह्याच्यामध्ये. आता याला लवकर कड येण्यासाठी वरती आपण झाकण ठेवूया. तर मंडळी आपल्या तेरीला चांगल्या प्रकारे कड आलेला आहे, बघा चांगल्या प्रकारे शिजते, एकदम बारीक शिजवून घ्यायचे आपल्याला. तर मंडळी आपली तेरी शिजेपर्यंत आपण साहित्य बघून घेऊया. तेरीसाठी लागणारे साहित्य हे बघा, लाल मसाला, हळद, कढीपत्ता, 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि कोकम.
हा कोकम रत्नागिरी कोकम, ठीक आहे. आणि हा आपल्याला लसूण बारीक करण्यासाठी ठेचा. तर हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे, फार जास्त काय लागणार नाही, ठीक आहे. तर ह्याच साहित्याने आपली तेरी तयार होणार आहे, तेरीची भाजी, ठीक आहे. तर हे आपलं साहित्य आहे. आता ही जी लसूण आहे ना, ही एका छोट्या कपामध्ये किंवा वाटीमध्ये चेचून घ्यायची असते बारीक करून, नंतर मग फोडणीला आपण द्यायची ती. तर मंडळी आपली तेरी चांगली शिजलेली आहे आता. आता हिला आपल्याला बारीक करायची आहे, म्हणजे घाटलून घ्यायची आहे. तर हिला आता आपण घाटलून घेऊया. जे पावभाजीचा जो असतो की नाही घाटलायचा, हा बघा. तर हा बघा, ह्याने पूर्ण घाटलून घ्यायची आपली ही तेरी, ही तेरी घाटलून घ्यायची ह्याने, ठीक आहे. चला तर आपण आता घाटलायची आपल्याला ह्याला. जशी आपण पावभाजी घाटलतो ना, जे पावभाजी बनवतात ते कसे लोक रेंदून रेंदून घाटत असतात, त्या टाईपचं आपल्याला असं रेंदून पूर्ण घाटलून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण बारीक होणार, ती पातळ झाली पाहिजे. तर मंडळी चला तर आता आपल्याला फोडणीला सुरुवात करायची आहे. आपल्या तेरीला आता घाटलावून झालेली आहे, आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. कढई चांगली तापल्यानंतर आपण फोडणी देऊया. चला तर आतमध्ये तेल टाकूया. कढई चांगली तापलेली आहे. 2 चमचे फक्त तेल टाकायचं आहे, बस 2 चमचे तेल टाकलेलं आहे. नॅचरली भाजीमध्ये आहे ना जास्त तेलाचा वापर करायचा नाही. चला तर तेल तापलेलं आता त्याच्यामध्ये सर्वात पहिलं आपण लसूण टाकून घेऊया. बारीक केलेलं लसूण आहे. कढीपत्ता, त्याच्यानंतर मसाला टाकूया आपण आणि हळद. 1.5 चमचा मसाला घेतलेला आहे, लाल मसाला, आणि अर्धा चमच हळद घेतलेली आहे. आता याच्यामध्ये डायरेक्ट आपण आणि अशा प्रकारे आपण आता तेरीला फोडणी दिलेली आहे. थोडासा पाण्याचा वापर करायचा आतमध्ये. आणि शेवटी कोकम, रत्नागिरी कोकम. कोकम ह्यासाठी टाकायचे की थोडासा आमसूलपणा फारच छान लागतो. जर का त्या भाजीला आमसूलपणा आला असेल तर ती भाजी अतिशय चांगली लागते, रुचकर लागते. आणि आता थोडासा चवीनुसार मीठ टाकूया. पहिला आपल्याला थोडासा मीठ टाकलेला होता, आता जास्त टाकायचं नाही. आता आपण हिला व्यवस्थित शिजवून घेऊया. चांगले कड आले ना की ते पूर्ण शिजून जाईल आणि एकदम मस्त, एकदम जबरदस्त अशी ग्रेव्ही तयार होईल. कोकणी भाषेमध्ये तिला तेरी बोलतात, तेरीची भाजी. बघा कसा एकदम मस्त कड आलाय. आणि लाल मसाल्याचा थोडासा वरती फ्लेवर मस्तपैकी दिसतोय. तर मंडळी आपली तेरी तयार झालेली आहे. तेरीची भाजी एकदम तयार झालेली आहे आणि एकदम खमंग असा वास येतोय. ती भातासोबत खायची असते आणि तुम्ही चपातीशी खाऊ शकता, भाकरीशी खाऊ शकता. तर मंडळी तेरीची भाजी दाखवण्याचा व्हिडिओ आता इथेच आम्ही संपवतोय. तर आमची दाखवण्याची पद्धत, आमची तेरीची भाजी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असा तुमची साथ राहू द्या आणि उत्तरोत्तर आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आम्ही दाखवत राहू. वेगवेगळ्या भाज्यांचे किंवा मच्छी, मटण ह्या सगळ्याचे व्हिडिओ आम्ही दाखवत राहू. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कोण असतील त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबने आम्हाला प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन पदार्थ दाखवण्याचं. ठीक आहे, तर चला व्हिडिओ इथंच आम्ही संपवतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.